2 दिवसांपूर्वी झालेला वाद मिटवण्यासाठी रंकाळा चौपाटीवर आलेल्या सराईत गुन्हेगाराच्या दोन टोळ्यांमध्ये धुमचषकी उडाली. यात 6 ते 7 जणांनी कोयत्यांनी एडक्याने 20 ते 25 वार करून गंभीर स्वरूपाचे 15 गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगार अजय दगडू शिंदे उर्फ रावण याचा निर्घृण खून केला. सायंकाळी 6च्या सुमारास रंकाळा चौपाटीवर टॉवरजवळ खुनाची थरारक घटना घडल्याने शहरात खळबळ उडाली. याचं झालं असं की कोल्हापुरातील यादव नगरातील गुंडांच्या टोळ्यांमध्ये वाद धुमसत आहे. 2 दिवसांपूर्वी आकाश माळी यांच्या घरावर विरोधी टोळीतील काही तरुणांनी दगडफेक केली होती. त्यानंतर दोन गटात वाद झाला. अक्षय माळी, रोहित शिंदे यांनी गुरुवारी दुपारी फोन करून वाद मिटवण्यासाठी ajay shinde, आकाश माळी यांना रंकाळा चौपाटीवर बोलवले. तो येण्यापूर्वीच एक कार आणि 2 दुचाकीवरून शस्त्रसज्ज हल्लेखोर चौपाटीवर पोहोचले. वाद मिटवण्याचं केवळ निमित्त होतं. सायंकाळी 5:45च्या सुमारास ajay shinde हा अन्य तिघांसह रंकाळा टॉवरजवळ पोहोचला. तेव्हा बोलता बोलता त्याच्यावर धारदार शस्त्रांनी 20 ते 25 वार करून हल्लेखोर पळाले. चेहऱ्यावर आणि डोक्यात वर्मी घाव लागल्याने अजय जागेवरच कोसळला. 3 ते 4 मिनिटे हा थरार सुरू होता. ऐन गर्दीच्या वेळी घडलेल्या या थरारक घटनेनं रंकाळ्यावर दहशत निर्माण झाली. ajay shinde खून प्रकरणी पोलिसांनी रात्री उशिरा 5 जणांना ताब्यात घेतले.